नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, अशी मस्त दिसणारी आपण आता ही काय आहे तर बघूया. हे काय मी करणार आहे, तर हे मी करणार आहे सुरणाची कापा मालवणी पद्धतीमध्ये. चला तर आपण व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, मालवणी पद्धतीत सूरणाचे कापा करण्यासाठी हे मी आता सुरण घेतलं आहे, पण ते सुरण मी आता खूप माती होती, स्वच्छ धुवून मगच आपण हे हे बघा याची सालं काढायला घ्यायची, नाही तर जास्त अशी माती पडत राहते. त्यामुळे आधी स्वच्छ पहिलं धुवून घ्यायचं, नंतर पण धुवायचं. आणि ही अशा प्रकारे सर्व सालं काढून घ्यायची. आता मी ही बघा ही अशा प्रकारे सर्व सालं काढून घेते. हे आता आपण स्वच्छ साफ करून धुवून घेतलं आणि नंतर हे असं कापून घ्यायचं. हे बघा, असं कापून घेतलं की नंतर आपण असे त्याचे काप काढून घ्यायचे. आणि आपल्याला कापा करायची आहे ना, तर जरा जाडच ठेवायचं, हे बघा, एकदम पातळ नाही करायचं आहे. जर आपल्याला भजी करायची असेल तरच ती पातळ ठेवायची. हे बघा, हे असे एवढे प्रकारे असे हे जाड ठेवूनच आपल्याला कापा करून घ्यायचे. हे बघा, हे बघा मस्त हे असं कापून घ्यायचं. आता हे मी सर्व अशा प्रकारे हे बघा हे कापून घेते, मस्त लागतात. आणि हे बघा, सुरण औषधी आहे पाईल्सवरती. पाईल्सच्या रुग्णांनी कसं माहिती आहे, नुसतं मीठ मसाला किंवा तुपामध्ये भाजून खाल्लं तरी चालतं. हे जास्त मीठ मसाला मग लावायचं नाही. हे बघा, आता हे मी सर्व कापून घेते अशा प्रकारे. हे बघा, छान असे मी आता हे सर्व कापून घेतले आणि आता हे मी पाण्यात ठेवले आणि हे स्वच्छ धुवून मग आपल्याला ह्यामध्ये मीठ मसाला कोकम वगैरे लावून घेऊया. आता हे मी स्वच्छ धुवून घेते. बघा, आता ही सर्व कापं मी स्वच्छ धुवून वगैरे घेतली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मीठ मसाला वगैरे लावून घ्यायचा आहे. नुसतं मीठ मसाला लावून पण कापा करतात, पण आपल्याला जर चवीचं हवं झालं तर आपण त्यासाठी सर्व हे काय काय घालून, आगूळ तर आपल्याला घ्यावा लागतो किंवा लिंबूचा रस घ्यायचा, कारण ह्याला ना सुरणाला खाज असते म्हणून ती खाज कमी होते. हा आम्ही को आम्ही मालवणी माणसं आहे म्हणून आगूळ वापरतो. ही आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट करून घेतली आहे, छान चव येते. हे असं कापं करताना ना असं लावलेलं चांगलं लागतं. हळद घेतली आहे एक चमचा, गरम मसाला घेतला आहे अर्धा चमचा आणि हा मालवणी मसाला घेतला आहे.
आणि हे बघा, हा एक चमचाच मीठ घेतलेला आहे, कारण आगूळ आंबट असतं ना, जास्त खारट पण बरं नाही आणि आपण पिठाला पण मीठ लावणार आहे ना, त्यामुळे हे मीठ थोडंसं घ्यायचं. आता हे सर्व एकजीव करून घेऊया. हे बघा, हे आता आपण सर्व एकजीव करून घेतलं. हे आता आपण सर्व कापांना लावून घ्यायचं. आपण असं वरती टाकलं ना का ते बरोबर लागत नाही, असं वेगळी पेस्ट करून ना असं मग त्याच्यामध्ये बुडं व्यवस्थित असं हे लागलं जातं. हे बघा, व्यवस्थित लावून आपण असे साईडला बाजूला ठेवायचे, म्हणजे ते व्यवस्थित लागलं जातं. आणि हे असं मीठ मसाला लावून आपण असं दहा मिनटं ठेवून द्यायचं, जेणेकरून व्यवस्थित मीठ मसाला लागला जातो, छान होतात. हे असं तुम्हाला श्रावण तर आपण पाळतो, श्रावणामध्ये पण तुम्ही हे मच्छीसारखं फ्राय करून खाऊ शकता, मच्छी खाल्यासारखं फील येतं. बस, हे मच्छी खाणाऱ्यांसाठी हे अशी सुरणाची कापं बनवून खाल्लेली छान लागतात आणि हे औषधी आहे पाईल्सवाल्यांसाठी. तर एकदा पण पाईल्सवाल्यांनी मसाला वगैरे लावू नये, त्यांनी फक्त तुपात भाजून खायचं. आमची आई सांगायची फक्त तुपात भाजून सुरण खाल्लं की चांगलं असतं ते पाईल्सवाल्यांसाठी. त्यामुळे आता हे बघा, मी हे सर्व हे बघा अशा प्रकारे हे सर्व आता मीठ मसाला लावून घेते आणि मग आपण हे फ्राय करायला घेऊया. हे बघा, आता आपलं हे सर्व मीठ मसाला लावून झालेलं आहे. तर आता आपण हे थोडा वेळ दहा मिनटं ठेवूया आणि मग करायला घेऊया. पंधरा मिनटं होऊन गेली आणि हे असं पाणी सुटतं ना, भरपूर सुटलेलं, मी ते पाणी फेकून दिलं. ते पाणी फेकून द्यायचं असं गाळून व्यवस्थित. आता आपल्याला ह्याला पीठ लावून घ्यायचं आणि मग भाजायला घ्यायचं आहे. चला तर पीठ लावून घेऊया. हे बघा, हे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे अर्धी वाटी. आता हे कमी जास्त पडलं तर नंतर परत घेऊन करू शकतो हे, कारण मी हे चारशे ग्राम सुरण घेतलं आहे. चमचमीत घमघमीत पावसा पाण्याचं खायसारखं वाटतं ना, म्हणून हा रवा घेतला आहे अर्धी वाटी. आणि हा लाल तिखट मसाला एक चमचा घेतला आहे, जास्त नाही घेतला आहे कारण आपण सुरणला लावलेलं आहे आणि तुम्ही तिखट जास्त नाही केलं तर खाल्लात तरी चालतं. आणि हा एक चमचा मीठ घ्यायचा. आणि आता हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. हे बघा, आता आपण हे सर्व एकजीव करून घेतलं आहे ना. आपण मच्छीला कसं पीठ लावतो तशाच प्रकारे हे असं पीठ लावून घ्यायचं. रवा आणि पीठ मस्त लागतात. डाळ भात आणि नुसतं सुरणाची कापं खाल्ली तरी छान येतं, किंवा पिठी भात आणि हे सुरणाची कापं.
घरात सगळेजण असले तर त्यांना पण ती आवडतात ना, तर सगळ्यांना मिळून म्हणून ती थोडंसं मी हे जास्त केलं आहे. आता हे बघा अशा प्रकारे आपण हे पीठ लावून घ्यायचं. हे बघा आता अशा प्रकारे सर्व मी ह्या बहुतेक सगळ्या अर्ध्या जेवढ्यांना पीठ लागते तेवढ्यांना लावून घेणार आणि बाकीचे राहिले की नंतर पण करता येतात असं आहे. हे बघा हे मी आता चला मी हे सर्व पीठ लावून घेते. बघा जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढं सगळं बरोबर लागलेलं आहे. आता आपण हे सूरणाचे काप भाजून घेऊया. हे बघा पॅनमध्ये हे तेल तापत आलं आहे. आता आपण हे फिश कसे सोडतो त्याच प्रकारे हे आपण असे ठेवून दे भाजायचे, म्हणजे फ्राय करायचे आपण हे व्यवस्थित. एकदम दाटी दाटी करायची नाही, मग परतायला होत नाही, त्यामुळे असे थोडे थोडेच करून फ्राय करून घ्यायचे. आणि हे बारीक गॅसवरती फ्राय करून घ्यायचे. आता मी बघा हे सगळं लावून घेतले. आता त्यावरती मी थोडा वेळ मंद गॅस करून हे असं झाकण मारून ठेवून देणार आणि मग नंतर पलटी मारणार. डायरेक्ट असं हे केलं ना तर शिजले जाणार नाही, कारण मी जाड कापा काढले ना, जेणेकरून फिशची जशी तुकडी अशी वाटते ना तसं वाटायला पाहिजे, त्यामुळे मी जाड ठेवलेली आहे. हे बघा आता आपण ही एक बाजू झाली आहे ना काय बघून मग पलटी करून घ्यायची आहे. हे बघा आणि बाहेर पाऊस पण भरपूर पडतोय, त्यामध्ये ही गरमागरम सूरणाची कापा खायची. हे बघा पावसाचा आवाज पण येत असेल तुम्हाला, भरपूर पाऊस पडतोय. गरमागरम भजी खा किंवा गरमागरम कापा खावा पावसामध्ये, छान लागतं. आणि हे गरम गरमच खायचं. आता हे मी जेवायच्या थोडा आधी हे फ्राय करायला घेतले. आता हे बघा व्यवस्थित वरची एक बाजू भाजली गेली आहे ना, पुन्हा झाकण ठेवून मंद आगीवरच भाजून घ्यायची, कारण आतली बाजू मग व्यवस्थित भाजली जाते. हे बघा आता आपले सूरणाची कापा भाजली गेली आहेत. हे बघा कशी कळणार तुम्हाला, हे बघा हे व्यवस्थित आतमध्ये जातं ना, हां हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे बघा. हां नाहीतर कसं सुरण कडक असतं, पटकन सुरी जात नाही. हे आता हे बघा दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजली गेलेत. आता आपण हे काढून घेऊया. छान लागतात. अशा तऱ्हेने आपण नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पूर्ण व्हिडिओ पाहता त्याबद्दल पण आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. हे बघा अशा तऱ्हेने आता हे मी सर्व काढून घेते. हे बघा असे मी पेपरवर काढून घेतले आहेत. आता अशा तऱ्हेने बाकीची पण आपण सर्व कापं भाजून घ्यायची. तेल कमी जास्त झालं का तेल घालून मग ती अशी भाजून घ्यायची.
हे बघा अशा तऱ्हेने मी आता ही सर्व कापं भाजून घेते आणि मग तुम्हाला भेटते. बघा मंडळी, छान अशी आपली आता ही छोटी मोठी शेवटी राहिलेली बघा, लास्टला तेल पण जास्त आपलं हे राहत नाही आणि व्यवस्थित भाजली जाते. आणि ही आम्हाला अशी सवय आहे. आता श्रावणामध्ये पण तुम्ही अशा प्रकारे ही फ्राय करून खाऊ शकता. आणि ज्यांना पाईल्सचा प्रॉब्लेम आहे त्यांनी तुपामध्ये फ्राय करून खाऊ शकता, मग मसाला वगैरे लावायची गरज नाही. अशा प्रकारे आपण नक्की करून खा. आता ही मी सर्व काढून घेते. हे बघा मंडळी, छान अशी आपली सुरणाची कापा तयार झालेली आहेत. हे बघा अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.